कोविडमधील दिवस आठवले की अनेकांचा थरकाप उडतो, कारण कोविड या एका आजारानं अनेकांची कुटुंब, संसार उद्ध्वस्त करून टाकले होते. पण आता एका नवीन आजाराने पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. हा आजार म्हणजे पाकिस्तान आणि स्वीडन या देशात थैमान घालणारा monkeypox हा संसर्गजन्य आजार. पाकिस्तान आणि स्वीडन या देशात या आजाराचे सर्वाधिक रुग्ण आढळले असून आता भारत देखील अलर्ट मोडवर आहे. त्यामुळे monkeypox आजाराची लक्षणं काय, हा आजार कसा होतो, या आजाराच्या संसर्गापासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काय खबरदारी घ्यावी, अशा सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख साळके. जगभरात monkeypox चे आजपर्यंत 20,000 रुग्ण आढळले आहेत. यात पाकिस्तान, आफ्रिका, बांगलादेश मध्ये सर्वाधिक रुग्ण आहेत. त्यामुळेच जागतिक आरोग्य संघटनेने आंतरराष्ट्रीय सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केली आहे. तर दुसरीकडे मुंबई महापालिका आणि महाराष्ट्र राज्य सरकारकडून खबरदारीच्या उपाययोजनांची अंमलबजावणी केली जात आहे. त्यात मुंबई महानगरात विदेशातून येणाऱ्यांची संख्या लक्षात घेता अधिक सावधगिरी बाळगली जात आहे. यामुळेच मुंबई महापालिका संचलित सेव्हन हिल्स रुग्णालयात monkeypox आजाराशी संबंधित रुग्णांसाठी 14 खाटांसह विशेष कक्ष आरक्षित करण्यात आला आहे. तसंच गरजेनुसार ही संख्या वाढवण्याचीही रुग्णालय प्रशासनानं तयारी दाखवली आहे. राज्यात किंवा महापालिका क्षेत्रात monkeypox संसर्गाचा अद्याप एकही रुग्ण आढळलेला नाही. त्यामुळे नागरिकांना घाबरण्याचं कारण नाही, मात्र बेफिकीर राहून चालणार नाही. त्यामुळे सर्वप्रथम monkeypox आजार म्हणजे काय, तो कसा होतो, या आजाराच्या रुग्णांचा संसर्गजन्य कालावधी काय, हे सर्व जाणून घेऊ. monkeypox हा एक झुनोसिस आजार आहे. याचा अर्थ असा की हा आजार प्राण्यांपासून माणसांमध्ये पसरतो. monkeypox संसर्ग हा आर्थोपॉक्स या DNAच्या विषाणूमुळे होतो. काही प्रकारच्या खारी आणि उंदरांमध्ये हा विषाणू आढळतो. हे दोनही प्राणी विषाणूचे नैसर्गिक स्रोत आहेत. तसंच हा संसर्गजन्य आजार असल्याने अंगावर पुरळ उमटण्यापूर्वी 1 ते 2 दिवसापासून ते त्वचेवरील फोडांच्या खपल्या पडेपर्यंत किंवा पूर्णपणे मावळेपर्यंत बाधित रुग्ण इतर व्यक्तींसाठी संसर्गजन्य असतात. त्यानंतर monkeypox आजाराचा प्रसार प्रामुख्यानं संसर्ग झालेल्या माणसाशी थेट शारीरिक संपर्क आल्याने किंवा शरीरद्रव, लैंगिक संपर्क किंवा जखम, घाव यातील स्त्रव, बाधित व्यक्तीने वापरलेल्या कपड्यांमार्फत तसंच बाधित प्राणी चावल्यामुळे किंवा बाधित प्राण्याचं मांस न शिजवता खाल्ल्यामुळे देखील ह्या आजाराचा संसर्ग होऊ शकतो. या आजाराची लक्षणं म्हणजे ताप, लसिका ग्रंथी सूज, डोकेदुखी, अंगदुखी, थंडी वाजणे, घाम येणे, खोकला, कुपोषण ही या आजाराची लक्षणं असतात. आता monkeypox सदृश आजारांचा विचार केला तर त्यामध्ये कांजण्या, नागिन, गोवर यावरील आजारांशी संबंधित आहे. सध्या जगातील काही देशात monkeypox संसर्गाचा वेग आणि तीव्रता लक्षात घेता केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयानं जारी केलेल्या सूचनेनुसार महाराष्ट्र शासनाकडून देखील monkeypox सर्वेक्षण प्रतिबंध आणि नियंत्रण उपाययोजना करण्यासाठी पाऊल उचलण्यात येत आहे. तसंच परदेशातून येणाऱ्या पर्यटकांच्या अनुषंगानं विमानतळ प्राधिकरणासोबत नियमितपणे समन्वय आणि संपर्क साधण्याच्या सूचना महापालिका आयुक्तांनी दिलेल्या आहेत. दरम्यान या आजाराची लागण झाल्यास रुग्ण व्यवस्थापन आणि विलगीकरण कसं करावं हे जाणून घेऊ. monkeypox रुग्णाला विलगीकरण कक्षात आणि घरच्या घरी वेगळ्या खोलीत ठेवणं आवश्यक आहे. या ठिकाणी हवा खेळती असायला हवी. रुग्णाने 3 लेअर मास्क वापरणे गरजेचे आहे. तसंच रुग्णाने पुरळ फोड नीट झाकले जावे यासाठी लांब बाह्याचं शर्ट, कपडे वापरावे. त्याचबरोबर लक्षणानुसार उपचार घ्यावेत आणि शरीरात पुरेशा प्रमाणात पाण्याचे प्रमाण कायम राहील याची दक्षता घ्यावी. तरी monkeypox हा आजार भारतासाठी धोक्याची घंटा ठरू नये यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहे. मात्र ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून आपण ही रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी हातभार लावू शकता. तरी व्हिडिओ आवडल्यास MahaMTB YouTube channel subscribe करा, Facebook page like करा. धन्यवाद.